श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता बोलता बोलता पक्ष पंधरवडा सुद्धा सरेल, अमावस्या येईल, त्याचे उपाय तर मी घेऊन येणारच आहे. आणि आपल्या सगळ्या महिलांना वेध चालू होत आहेत ते नवरात्रीचे, कारण नवरात्री ही आपल्या एकदम जवळची, आपल्या आईची, आपल्या आई भगवतीचे नऊ दिवस, शारदीय नवरात्र, दुर्गा मातेचे नवरात्र आपल्याला खूप जास्त आवडते आणि याचे विशेष महत्त्व सुद्धा आहे. जशी आपल्याला गणपती गौरीची ओढ असते तशीच आपल्याला नवरात्रीची सुद्धा ओढ असते. तर नवरात्रीसाठी कोणते रंग, कोणते नैवेद्य, कोणत्या माळा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. या वर्षीचे नवरात्र जे आहे ते नऊ दिवसाचे नसून या वर्षी नवरात्र हे दहा दिवसांचे आहे आणि असा दुर्मिळ योग फारच कमी म्हणजे अगदीच नाही म्हटल्यासारखाच येतो. त्यामुळे यावेळच्या नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. पण गोंधळून न जाता सगळे रंग, सगळ्या माळा सगळं व्यवस्थित ऐका, जेणेकरून तुमच्या मनात कोणतेही प्रश्न उरणार नाहीत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला, सगळ्यात पहिला दिवस येत आहे बावीस सप्टेंबर रोजी नवरात्र चालू होत आहे. लक्षात घ्या, बावीस सप्टेंबरला पहिली माळ आहे आणि बावीस सप्टेंबरचा रंग आहे सगळ्यांच्या आवडीचा आपला, तो म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंग हे शांततेचे प्रतीक आहे, निर्मळता, पवित्रतेचे हे पांढरा रंग प्रतीक असते. या दिवशीची माळ म्हणजे आपली सगळ्यात पहिली माळ असते ती विड्याच्या पानांची माळ आणि मातेला आपल्याला पांढरी फुले अर्पण करायची आहेत. या दिवशीचा नैवेद्य काय आहे तर या दिवशीचा नैवेद्य तूप आहे. तुपाचा कोणताही गोड पदार्थ किंवा तूप आणि गूळ असा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. या नैवेद्याचं महत्त्व काय आहे तर या नैवेद्याचं महत्त्व आपले आरोग्य चांगले राहावे म्हणून मातेला तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी विड्याच्या पानांची माळ असते, कारण विड्याच्या पानाच्या माळेने आपल्या आयुष्यामध्ये भरभराट येण्यास मदत होते. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा या दिवशीचा मंत्र आहे. दुसरा दिवस म्हणजेच तेवीस सप्टेंबर दिवशी रंग आहे लाल. माता ब्रह्मचारिणीचे पूजन आपल्याला करायचे आहे. आणि ब्रह्मचारिणी म्हणजेच काय, माता ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये शुभ संकेत येण्यास मदत होते. त्यामुळे या दिवशी आपल्याला माता ब्रह्मचारिणीची पूजा करायची आहे. माता ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये शुभ संकेत येतात. आपण रागावर आपल्या नियंत्रण ठेवू शकतो. या दिवशीचा नैवेद्य आहे साखर फुटाणे. साखर फुटाण्याचा नैवेद्य कशासाठी, तर आपले आरोग्य, आयुष्य हे वाढावे म्हणून आपल्याला साखर फुटाण्याचे नैवेद्य दाखवला जातो. या दिवशीची माळ आहे पांढऱ्या फुलांची. पांढऱ्या फुलांमध्ये आपण जाई, जुई, मोगरा किंवा पांढरी आपल्याकडे जी सुवासिक फुले असतात ती आपण मातेला अर्पण करू शकतो. आता पांढऱ्या फुलांचं महत्त्व काय आहे, तर तप, त्याग, वैराग्य हे आपल्या आयुष्यामध्ये येऊ नये म्हणून या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ मातेला अर्पण केली जाते. या दिवशीचा मंत्र तोच पुन्हा येतो, म्हणजे फक्त तिथे आपल्याला मा ब्रह्मचारिणी म्हणायचे असते. या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिण रूपेण नमस्तस् रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आता रंग म्हणजे दिवस तिसरा आणि वार येत आहे चोवीस सप्टेंबर, तृतीया येत आहे. आणि याच दिवशी पंच दुसऱ्या दिवशी पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशीचा रंग म्हणजे चोवीस आणि पंचवीस ही तृतीया ही दोन दिवस असून या दोन्ही दिवसाचा रंग येत आहे. म्हणजे चोवीस ला निळा रंग घालायचा आहे आणि पंचवीस ला पिवळा रंग घालायचा आहे. या दिवशी चंद्रघंटे मातेचं आपल्याला चंद्रघंटा मातेचं पूजन आपल्याला करायचं आहे. हे नवदुर्गेचं एक रूप आहे. या दिवशीचा रंग आहे निळा. निळा रंग हे श्रद्धेचे प्रतीक आहे. या दिवशी आपल्याला मातेला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. खिरीचा नैवेद्य अर्पण करण्यासाठी आपल्याला कोणतीही म्हणजे शेवया, तांदूळ अशी आपण हे घालू शकतो, खिरीचा प्रसाद दाखवू शकतो. या दिवशीचा निळी फुले म्हणजे गोकर्ण किंवा निळे कमळ अशा फुलांची माळ आपल्याला घालायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. परत पाच तारीख म्हणजे सॉरी पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर रोजी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी मालपुवा म्हणजे मालपुवा जो म्हणतात, आता मालपुवाची रेसिपी आपण बघू शकतो युट्यूबला जाऊन किंवा मालपुवा विकत सुद्धा मिळतो. मालपुव्याचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. तसं तर आमच्या इकडे मालपुवा दाखवला जात नाही, कारण उपवास असतो म्हणून, बाकी काही नाही. नाहीतर या दिवशीचा नैवेद्य खरं तर आहे मालपुवा. मालपुवाचा नैवेद्य का दाखवतात, तर बुद्धीचा विकास व्हावा म्हणून. या दिवशीची माळ आहे अबोली जाई जुई म्हणजे अबोलीची किंवा जाई जुईची माळ या दिवशी तुम्हाला दाखवायची आहे आणि रंग या दिवशीचा आहे हिरवा आणि मंत्र तोच येतो, फक्त तुम्हाला त्या ठिकाणी कुष्मांडा देवी किंवा सरळ ओम ओम श्री माते कुष्मांडा देव्यो नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. पुढचा सत्तावीस सप्टेंबर रंग आहे राखाडी. आता हे बघा, पाच तारखेला सव्वीस सप्टेंबर आहे आणि याच दिवशी ललिता पंचमी संध्याकाळी लागत आहे, त्यामुळे आपल्याला ललिता पंचमीचे उपाय मी तुम्हाला नंतर सांगेन. रंग राखाडी येत आहे सत्तावीस तारखेला, दिवस आहे सहावा, माता आहे स्कंद मातेचं तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक आहे. या दिवशीचा नैवेद्य आहे केळी आणि या दिवशीला आपल्याला फुलांची माळ न घालता अकरा बेलपान, आपले जे बेलपत्र असतात ते अजिबात तुटलेले वगैरे नसावेत, तर बेलपानांची माळ अकरा तुम्हाला घालायची आहे. मंत्र आहे ओम देवी स्कंद माते नमः, ओम देवी स्कंद माते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पुढचा आहे दिवस सातवा, कात्यायनी देवीची पूजा करायची आहे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी. नैवेद्य आहे मधाचा. आकर्षण शक्ती यामुळे निर्माण होते. या दिवशी फुलांची माळ आहे कर्दळीची फुले. या कर्दळीच्या फुलांचे महत्त्व आहे, अद्भुत शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. या दिवशीचा मंत्र अगदी सोप्या पद्धतीने ओम देवी कात्यायनी कात्यायने नमः, ओम देवी कात्यायै नमः असा मंत्र या दिवशी म्हणायचा आहे. दिवस आठवा सोमवार, रंग आहे मोरपंखी. या दिवशी कालरात्री देवीचे पूजन आपल्याला करायचे आहे. नैवेद्य आहे गुळाचा नैवेद्य. दुःख दूर संकटे दूर या गुळाच्या नैवेद्यामुळे होतात. या दिवशी झेंडूच्या फुलांची किंवा कोणत्याही नारंगी फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. यामुळे पापातून मुक्ती आपल्याला मिळते, संकटे दूर होतात. मंत्र आहे ओम कालरात्रिये नमः, ओम कालरात्रिये नमः. दिवस नववा, रंग गुलाबी, तीस सप्टेंबर. या दिवशी महागौरीचे पूजन म्हणजे देवीच्या रूपात महागौरीचे पूजन केले जाते. रंग आहे सुंदर असा गुलाबी. या दिवशी महाअष्टमी म्हणजे महाअष्टमी येत आहे. महाअष्टमी आणि रंग गुलाबी हे प्रेम आणि जिव्हाळ्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशीचा नैवेद्य आहे खोबरे किंवा खीर तुम्हाला दाखवायची आहे. या खोबऱ्याची खोबरे किंवा खीर दोन्ही दाखवले तरी चालेल. या नैवेद्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊन त्यांची प्रगती होण्यास मदत होते. फुले आहेत या दिवशीची तांबडी आणि किंवा गुलाबाच्या फुलांची माळ आपल्याला घालायची आहे. दुःख दूर होतात. त्याचप्रमाणे या दिवशीचा मंत्र आहे ओम देव्यै महागौरेय नमः, ओम देव्यै महागौरेय नमः. दिवस दहावा, एक ऑक्टोबर, रंग आहे जांभळा. सिद्धिदात्री देवीची या दिवशी पूजा केली जाते. नैवेद्य आहे पांढरे तीळ. म्हणजे पांढरे तीळ का दाखवले जातात तर मृत्यूचे भय दूर व्हावे म्हणून. आणि या दिवशी लिंबाची माळ देवीला अर्पण केली जाते. या दिवशीच कुमकुम अर्चनचे सुद्धा खूप जास्त महत्व आहे. मंत्र आहे ओम सिद्धिदात्रेय नमः, ओम सिद्धिदात्रेय नमः. दिवस दहावा म्हणजे दसरा. दसरा या दिवशी येत आहे. दहावा नाही, जवळजवळ अकरावा दिवस येतोय दसरा. तृतीया, दसऱ्या दिवशी काही रंगाचं आपल्याला हे नसतं. आता तुम्हाला पुन्हा एकदा सांगते मी की तृतीया चोवीस पंचवीस ला म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी येत आहे. पंचवीस ला रात्री पंचमी लागत आहे. सव्वीस ला आपल्याला जे पंचमीचे उपाय असतात ते करायचे आहेत. त्याचप्रमाणे सप्तमी एकोणतीस ला येत आहे, तीस ला अष्टमी येत आहे आणि एक तारखेला नवमी येत आहे. म्हणजे नवमी आणि दसरा एक तारखेला येत आहे. तर अशा पद्धतीने यावेळचे नवरात्र आहे. थोडंसं मला लिखाण करूनच हे सांगावं लागलं, कारण थोडी पण आपल्याकडून चूक व्हावी असं मला वाटत नव्हतं. तसं तर रंगपाठ असतात दरवर्षी, तेच असतात, पण थोडंसं बघून सांगितलं म्हणजे चुकणं होत नाही. तर सगळ्यांनी सज्ज राहा. नवीन नवीन साड्या, टॉप, ज्यांना कुणाला आवड असेल की ज्या दिवशी तेच घालायचं, तर पुरुषांनी शर्ट, स्त्रियांनी साड्या, कुर्ती. या दिवशीचे हे रंग तर तुम्ही पाळा. हे रंग तर एक श्रद्धा म्हणून आहेत. शिवाय नैवेद्य त्या तेच तेच दाखवा, अगदी सोपे आहेत जे सांगितले ते. त्यामुळे काय फायदा होतो हेही तुम्हाला सांगितलं आहे. माळ, घटाला माळ सुद्धा जी सांगितली ती घाला. जर तुमच्याकडे घट बसत नसतील तर तुम्ही घरातल्या कुलदेवीच्या फोटोला किंवा मूर्तीच्या शेजारी तुम्ही ते हार ठेवू शकता किंवा घरातल्या कलशाला सुद्धा तुम्ही हार ते लावू शकता. म्हणजे ज्या त्या ज्याच्या त्याच्या परंपरा आहेत. नवरात्र असेल त्यांनी तर हेच करायचं आहे, बाकीच्यांनी मग रंग वापरू शकता आणि नैवेद्य घा तो दाखवू शकता. आणि एक आता समजा बेलपत बेलाची माळ आहे तर एक बाल बेलपत्र तुम्ही देवीला वाहू शकता. असं केलं जर तुमच्याकडे नवरात्र नसेल तरीही चालेल. तर चला, नवरात्रीचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तयार राहा. छान छान सेवा उपाय करायचे आहेत आणि खूप सारी भक्ती आपल्याला करायची आहे. तर नवरात्रीत आपल्या सगळ्यांचे दुःख, भय, संकटे, आजारपण हे दूर होऊ दे याच इच्छेसोबत आजच्या व्हिडिओचा इथंच शेवट करते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.